प्रमाणे आपण नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर आज तेरा वर्षे झालं आपला हळदी कुंकाचा प्रोग्राम चालू असतो. दरही महिला दरही वर्षी महिला आपल्या वीस ते पंधरा हजार महिला हळदी कुंकाला येतात आणि महिला बहिणीचं आपल्यावर एवढं प्रेम आहे नांदेड उत्तरचे आमदार साहेब त्यांच्यावर, त्यांच्या प्रेमापोटी सर्व नांदेड उत्तर भागातून महिला सर्व या निमित्ताने हळदी कुंकाला येतात आणि हळदी कुंकाच्या निमित्ताने सर्व इथं छोटे मोठे प्रोग्राम राहतात, जेवणाचं ठिकाण राहतंय, त्या एन्जॉय करतात आणि एवढंच बोलते आणि मी इथं थांबते. आज मराठा समाजाला आरक्षण भेटलंय. आपल्या महाराष्ट्राच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि जरांगे पाटील आज मराठा समाजाला आरक्षण भेटलंय. पण आज आपली तारीख, आम्ही एवढे भाग्यवान आहेत की आपली हळदी कुंकाची ता ठरवलेली तारीख आणि मराठा समाजाला आरक्षण भेटलं, याच्यापेक्षा आम्हाला काय आणि पाहिजे.